औरादच्या शेतकऱ्यांने शोधले पेरणीसाठी नवे तंत्रज्ञान. दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद येथील शेतकरी हे सोलापुरात वास्तव्यास आहेत. त्यांची औराद येथे वडिलोपार्जित दहा एकर शेती असून सदर शेती ते स्वतः कसतात. शेती कसताना शेती पेरणीसाठी त्यांना अगोदर ट्रॅक्टर किंवा बैल असणाऱ्या माणसाला शोधून त्यांना दोन दिवस अगोदर सांगावे लागत होते. वरीलपैकी दोघेही ऐनवेळी उपलब्ध होत नसल्याने त्यांना काहीतरी पर्याय उपलब्ध करून द्यावा म्हणून ते एकदा मोबाईल चाळत असताना त्यांना एक युक्ती सुचली. ती सत्यात उतरवण्यासाठी प्रयत्न केला, ते म्हणजे शेतीला पेरणीसाठी अत्याधुनिक व एक हाती असे टोचन मशीन सध्या बाजारात उपलब्ध होत आहेत. त्या टोचन मशीनला एका बाजूला बियाणे तर दुसऱ्या बाजूला खते घालायचे असे दोन डबे त्याला जोडलेले आहेत. त्याचप्रमाणे टोचन मशीनची किंमत बाजारात दहा हजार रुपये आहे. या मशीनने ते गेली दोन वर्षे झाली पेरणी करून चांगले उत्पन्न घेत आहेत, असे सदर शेतकऱ्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
हां.
औरा गाव औराद, राहायला सोलापूर सध्या.
हां.
मी हे टोचन मशीनने पूर्ण हे शेतात स्वतः
मशीनचं किंमत किती आहे काय?
ते असं खत आणि मशीन, खत आणि बे बी दोन्ही असल्यामुळे दहा हजार किंमत आहे. नुसतं बी आहेत बी आहेत तर साडेसात.
आतापर्यंत किती वेळा फिरलं त्या ह्याच्या मशीन?
दुसऱ्या वर्ष आहे.
दुसरे वर्ष आहे काय? ट्रॅक्टरवाल्यांनी काय आलं नाही का तुमच्याकडं?
ट्रॅक्टरवर कसं आहे, टायमाला येत नाही.
हां. हां.
हे कसं आहे, माणसं आले की आपण स्वतः काम चालू करता येत, कोणाच्या वा वाट बघावं लागत नाही.
ह्याला किती माणसं लागतात पेरायला?
एक माणसाचं काम.
एक माणसं होतं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.